City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा परिषद बुलढाणा व ओपन लिंक फाउंडेशन यांच्यातील सामंजस्य करार अंतर्गत राबविण्यात येणारा आचार्य विनोबा भावे शिक्षक सहाय्य कार्यक्रम अर्थात विनोबा ॲपच्या माध्यमातून जिल्ह्यातील उपक्रमशील शिक्षकांना प्रत्येक महिन्यात प्रोत्साहनपर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. सप्टेंबर महिन्यात बुलढाणा जिल्हा स्तरावरील पोस्ट ऑफ the month विजेते शिक्षक सौ अनुराधा शरद नागरे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शिरपूर, सौ विद्या गुलाबचंद चौरे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा देवपूर, सायदा परवीन सय्यद अफरोज, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उर्दू शाळा देऊळघाट आणि श्री शेख मतीन शेख नजीर, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उर्दू शाळा देऊळघाट, श्री परवेज उस्मान शेख, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक उर्दू शाळा रायपूर यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सदरील पुरस्कार पंचायत समिती बुलढाण्याचे गट शिक्षण अधिकारी सौ माधुरी मुकुंद मेमाने, विस्तार अधिकारी माननीय वंदना टकाळकर, बीआरसी बुलढाणा यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला बुलढाणा गट साधन केंद्रामधील कर्मचारी आणि आचार्य विनोबा भावे शिक्षक सहाय्यक कार्यक्रमाचे जिल्हा समन्वयक प्रशांत सुभाष पाटील उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी शिक्षकांना शुभेच्छा दिल्या व तालुक्यातील सर्व शिक्षकांना प्रेरणा द्यावी अशा प्रकारे अपेक्षा व्यक्त करण्यात आली. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.